इथे आपल्या कंपनीच्या करता धरता आणि माझ्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्ताने इथे जमलो आहोत. खरं तर जे काही त्यांनी मला या उभ्या आयुष्यात दिलंय ते शब्दामध्ये व्यक्त करण्याच्या फार पलीकडे आहे आणि तेवढंच इम्पॅक्ट त्यांनी तुमच्या आयुष्यात पण घडवलं याची मला खात्री आहे. आणि अ, जे काय उभा म्हणजे अ, जे काय मला एक सेकंड जरा मला वाच वाचून सांगू दे, तयारी करून आलोय. आणि तेवढं तुम्ही सर्व प्रकाश इलेक्ट्रिकल अँड फॅमिली माझ्या वडिलांना जे भरभरून प्रेम दिलंय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अ, खरं तर आपल्या वडिलांची ओळख जी आहे ती अ, आपल्या मुलाच्या कर्तृत्वाने होते, पण आज तुमच्या अचीव केलंय त्याच्यातलं अर्ध जरी मी अचीव केलं तरी मी खूप काही अचीव केलं असं समजेन. आणि अ, तुम्ही सर्वांनी अ, आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद अँड happybirthday पप्पा. इथे आपल्या कंपनीच्या करता धरता आणि माझ्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्ताने इथे जमलो आहोत. खरं तर जे काही त्यांनी मला या उभ्या आयुष्यात दिलंय ते शब्दामध्ये व्यक्त करण्याच्या फार पलीकडे आहे आणि तेवढंच इम्पॅक्ट त्यांनी तुमच्या आयुष्यात पण घडवलं याची मला खात्री आहे. आणि अ, जे काय उभा म्हणजे अ, जे काय मला एक सेकंड मला वाच वाचून सांगू दे, तयारी करून आलो. आणि तेवढं तुम्ही सर्व प्रकाश इलेक्ट्रिकल अँड फॅमिली माझ्या वडिलांना जे भरभरून प्रेम दिलंय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि खरं तर आपल्या वडिलांची ओळख जी आहे ती आपल्या मुलाच्या कर्तृत्वाने होते, पण आज तुमच्या
प्रकाशजी देशमुख यांचा अभिष्ट चिंतन सोहळा फार चांगल्याने उत्साहाने करतो, परंतु दुःखद घटना आपल्या मराठा भवन याच्यामध्ये घडली परिवारामध्ये, म्हणून साधा आणि सुट सुटसुटीत असा हा कार्यक्रम आज आपण करतोय. सर्वच का सहभागी झालेले मित्र परिवार हे प्रकाश देशमुख नक्कीच बिझनेसमॅन म्हणून ओळखले जातात चिपळूणच्या बाहेर, या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये. तरी पण आपल्या सर्वांचे एक जवळचे मित्र म्हणून आपण सर्वजण त्यांच्यावर प्रेम करतो आणि ते आपल्यावर प्रेम करतात, म्हणून दरवर्षी आपण सर्वांच्या वतीनं एकत्र येऊन हा कार्यक्रम करत असतो. आजचा हा कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना दीर्घ आयुष्य लावो अशी शिवचरणी प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय हिंद.
नमस्कार सर्वांना. गेल्या अनेक वर्षापासून प्रकाश इलेक्ट्रिकलचे स्टाफ आणि आमचे समाज बांधव आणि इतर सर्व मित्र हे सर्व मिळून आपण पंचवीस डिसेंबर अगदी उत्साहात साजरा करतो. तुमचं हे प्रेम असंच वर्षानुवर्षे राहू द्या. आमच्याकडून जे काय सहकार्य, जे जेवढं काय करता येईल सर्वांसाठी ते चांगलंच करण्याचा प्रयत्न करत राहील. एवढीच सर्वांचे आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy silent tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.